श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर ही मऊ लुसलुशीत इडली आपण इडली रव्यापासून बनवली आहे. तर दरवेळी आपण तांदूळ आणि डाळीपासून बनवत असतो, तर ही झटपट होणारी आणि वाटायलाही सहज सोपी अशी इडली रव्याची इडली, सॉफ्ट इडली तुम्ही करून पहा. यासाठी मी घेतलं आहे तीन वाटी इडलीचा रवा, तो भिजत घातला आणि दुसऱ्या वाटीमध्ये मी दीड ते पावणे दोन वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी चणा डाळ अशी भिजत ठेवून आपण फक्त ज्या भिजत ठेवलेल्या डाळी होत्या त्या आपण वाटून घेतल्या आणि त्या इडली रव्यामध्ये मिक्स करून ते पीठ आपण भिजत ठेवलं. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर तुम्ही हे बॅटर आपण रात्री तयार करून ठेवायचं आणि संध्याकाळी करायचं असेल तेव्हासुद्धा तुम्ही हे सकाळी भिजवून संध्याकाळी करू शकता. अशी झटपट होणारी इडली आणि तीही मऊ लुसलुशीत आणि चविष्ट. तर ह्यासाठी आपण फुलण्यासाठी सोडा न वापरता मी थोडासा इनोचा वापर केला आहे. तर ज्याप्रमाणे पीठ त्याप्रमाणे तुम्ही इनो वापरू शकता.